महादेव भाविकांच्या मनापासून केलेल्या भक्तीने प्रसन्न होतात, म्हणूनच श्रावणातील सोमवारी व्रत करून महादेवांची विधिवत पूजा केली जाते, शिवामूठ अर्पण केली जाते. महादेवांना त्यांना प्रिय असलेला नैवेद्य अर्पण केला जातो. यामुळे महादेव प्रसन्न होऊन भरभरून असे आशीर्वाद आपल्याला देतात. श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर कालपासूनच श्रावण महिन्याला सुरुवात झालेली आहे आणि आता येत्या 28 जुलै रोजी आहे श्रावणातील पहिला सोमवार. तर श्रावण सोमवारी घरच्या घरी अगदी साध्या सोप्या पद्धतीने महादेवांची पूजा कशी करावी, महादेवांच्या पिंडीवरती शिवामूठ कशी अर्पण करावी, शिवामूठ अर्पण करत असताना मंत्र कोणता बोलावा, घरच्या घरी कोणत्या सेवा कराव्यात याबद्दलची सगळी माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पहा, श्रावणातील प्रत्येक दिवस हा अतिशय शुभ मानला जातो. प्रत्येक दिवशी तुम्ही महादेवांची पूजा करू शकता, पण आता रोज आपल्याला पूजा करणं शक्य नाही, त्यामुळे श्रावणातील सोमवारी तुम्ही ह्या ज्या सेवा आहेत त्या नक्की करा. कारण श्रावण महिन्यामध्ये शिवतत्व जे आहे ते इतर दिवसांच्या तुलनेने 1000 पटीने सक्रिय झालेलं असतं. त्यामुळे या शिवतत्वाचा जास्तीत जास्त लाभ घेण्यासाठी आपल्याला या सेवा करायच्या आहेत. या सेवेमुळे घरामध्ये सुख, शांती, भरभराट येते, घरामध्ये असलेली नकारात्मकता दूर होते. त्यामुळे प्रत्येकाने आवर्जून ह्या ज्या सेवा आहेत त्या घरी कराव्यात. मी खूप काही सेवा तुम्हाला सांगणार नाही, यातली जी जमेल ती सेवा तुम्हाला करायची आहे. आणि ह्या सगळ्या सेवा ज्या आहेत ते यूट्यूबवरती देखील आहे, तुम्ही लावून देऊ शकता. श्रवण करत ही सेवा केली तरी चालेल किंवा तुम्ही पठण करू शकता. तर आता श्रावणामध्ये यंदा 4 सोमवार आलेले आहेत. चारही सोमवारी वेगवेगळी शिवामूठ अर्पण केली जाते आणि शिवामूठ अर्पण करण्याला अतिशय महत्त्व आहे. याशिवाय महादेवांची सोमवारची पूजा जी आहे ती अपूर्ण आहे, त्यामुळे शिवामूठ देखील आपल्याला अर्पण करायची आहे. तर विधिवत अगदी साध्या पद्धतीने पूजा कशी करायची हे आता आपण बघूयात. तर चला, तर श्रावणातील सोमवारची पूजा ही तुम्ही देवघरातही करू शकता किंवा त्यासाठी वेगळी पूजा मांडणी देखील करू शकता. तर इथे मी चौरंग घेतलेला आहे. चौरंगावरती पांढऱ्या रंगाचं वस्त्र टाकलेलं आहे, समया लावलेल्या आहेत आणि एका ताम्हणामध्ये महादेवाची पिंड घेतली आहे. शिवाय अन्नपूर्णा देवीची मूर्ती देखील घेतलेली आहे. कारण बघा, चातुर्मासामध्ये संपूर्ण सृष्टीचा कारभार हा शिवपरिवारावरती असतो, त्यामुळे महादेवांच्या पूजेमध्ये म्हणजे अन्नपूर्णा म्हणजेच पार्वतीची मूर्ती देखील आवश्यक आहे. तुमच्या इच्छेनुसार तुम्ही ठेवू शकता. आता सर्वप्रथम कोणतीही पूजा आपण गणेश पूजनाने करतो, तर मी ते समया प्रज्वलित केलेल्या आहेत आणि सगळ्यात आधी आपल्याला अग्नितत्वाचं पूजन करायचं असतं. त्यांची पूजा करून त्यानंतर आपल्याला गणेश पूजनाने महादेवांच्या पूजेला सुरुवात करायची. तर तुम्ही यासाठी देवघरातील गणपतींची मूर्ती घेऊ शकता किंवा तुम्ही सुपारी घेतली तरी चालेल. सगळ्यात आधी सुपारीवरती पाण्याने, पंचामृताने किंवा दुधाने अभिषेक करायचा, परत पाण्याने अभिषेक करायचा, त्यानंतर सुपारीला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि सुपारीचं म्हणजेच गणपतींचं विधिवत तुम्हाला पंचोपचारे पूजन करायचं आहे, ज्यामध्ये गणपतींना गंध, अक्षदा, लाल रंगाचं फूल, दुर्वा अर्पण करायच्या, गूळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. बघा, श्रावणातील पहिल्या सोमवारी यंदा श्रावणातील विनायक चतुर्थी आलेली आहे, त्यामुळे श्रावणातील पहिल्या सोमवारचं महत्त्व आणखीनच वाढलेलं आहे. त्यामुळे श्रावणातील पहिल्या सोमवारी आपल्याला महादेवांच्या सेवे उपासनेसोबत गणपतींची देखील सेवा उपासना करण्याची संधी मिळणार आहे. तर गणपतींवरती अभिषेक करून झाल्यानंतर महादेवांवरती आपल्याला अभिषेक करायचा आहे. यंदा श्रावणामध्ये 4 सोमवार आलेले आहेत आणि चारही सोमवारी अशाच पद्धतीने महादेवांची पूजा आपल्याला घरच्या घरी अगदी साधेपणाने करायची आहे. एखाद्या सोमवारी तुमची अडचण असेल, मासिक धर्म आलेला असेल किंवा तुम्हाला गावाला जावं लागलं अचानकपणे, तर अशा वेळेस घरातील इतर सदस्यांनी अशा पद्धतीने महादेवांची पूजा केली तरीही चालते. पण घरामध्ये जर सुतक पडलेलं असेल तर सुतक काळामध्ये आपण 10 दिवस पाळतो, तर तेवढे 10 दिवस तुम्हाला घरामध्ये कोणत्याही सेवा चालत नाहीत, त्यामुळे ही काळजी आपल्याला घ्यायची आहे. आता आपण जे शिवलिंग या पूजेसाठी घेतलेलं आहे ते शिवलिंगावरती आपल्याला अभिषेक करायचा आहे आणि शिवलिंगावरती प्रत्येक सोमवारी शिवामूठ अर्पण केली जाते. तर श्रावणातील पहिल्या सोमवारची जी शिवामूठ आहे ती आहे तांदळाची, त्यामुळे ती आपल्याला अर्पण करायची आहे. पण ती अर्पण करत असताना आपल्याला एक मंत्र बोलायचा असतो. पण त्यापूर्वी आपल्याला तामणामध्ये शिवलिंग ठेवायचं आहे. 5 वेळा पाण्याने ओम नमः शिवाय, जर पुरुष ही पूजा करणार असतील तर ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत हा अभिषेक करावा. स्त्रिया सेवा करणार असतील तर नमः शिवाय नमः शिवाय या मंत्राचा जप करत पाण्याने 5 वेळा, परत 5 वेळा दुधाने किंवा पंचामृताने अभिषेक करायचा आहे आणि परत 5 वेळा पाण्याने अभिषेक करायचा आहे. आणि त्यानंतर शिवलिंगाला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आणि हे जे अभिषेकाचं पाणी आहे ते तुम्ही एखाद्या झाडाला टाकू शकता, फक्त तुळशीला हे जल अर्पण करायचं नाही. कोणत्याही देवाचं पूजन केल्यानंतर किंवा अभिषेक केल्यानंतर ते तीर्थ जे आहे ते तुळशीला कधीही अर्पण करू नये, कारण तुळस ही सुद्धा एक देवता आहे, लक्ष्मीचं स्वरूप आहे. आणि तसंही महादेवांना तुळशीपत्र पूजेमध्ये चालत नाही, त्यामुळे तुळशीची मंजुळा असेल किंवा तुळशीपत्र आपल्याला चुकूनही अर्पण करायचं नाही. आता महादेवांचा अभिषेक करून झाल्यानंतर आपल्याला एका तामणामध्ये थोड्याशा अक्षदा म्हणजेच तांदूळ घ्यायचे आहेत, ते ठेवायचे आणि त्यावरती शिवलिंग जे आहे ते आपल्याला ठेवायचं आहे आणि त्या शिवलिंगाचं आपल्याला पूजन करायचं आहे. महादेवांना हळदी कुंकू अर्पण केलं जात नाही, त्यामुळे महादेवांच्या पूजेमध्ये तुम्ही भस्म वापरू शकता किंवा चंदन वापरू शकता, महादेवांना ते तुम्हाला अर्पण करायचं आहे. त्यानंतर पांढऱ्या अखंड अक्षदा महादेवांना अर्पण करायच्या आणि महादेवांच्या पूजेसोबतच तुमच्या देव्हाऱ्यात असलेल्या अन्नपूर्णा देवीची देखील या दिवशी पंचोपचारे पूजन करावी, कारण अन्नपूर्णा देवी ही देवी पार्वतीचे एक स्वरूप आहे आणि चातुर्मासामध्ये संपूर्ण सृष्टीचा कारभार हा शिवपरिवारावरती असतो. त्यामुळे श्री गणेश असतील किंवा अन्नपूर्णा देवी असेल, महादेव यांची पूजा आपल्याला चातुर्मासामध्ये जास्तीत जास्त करायची असते. तर महादेवाची पिंडीवरती अभिषेक करून झाल्यानंतर अन्नपूर्णा देवीच्या मूर्तीवरती देखील तुमच्या इच्छेनुसार तुम्ही अभिषेक करू शकता. अभिषेक करत असताना तुम्ही नवार्णव मंत्राचा जप करायचा आहे. ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच, ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच.
कारण देवी पार्वती ही शिवशक्तीचं प्रतीक आहे. तिचं पूजन केल्याने शिवशक्ती ही जागृत होते आणि अशा जोडीने केलेल्या उपासनेमुळे आपल्याला महादेवांचे भरभरून असे आशीर्वाद देखील मिळतात. त्यामुळे अन्नपूर्णा देवी जर तुमच्या देवाऱ्यात असेल तर नक्कीच तुम्ही असं तिचं पूजन करायचं आहे. महादेवांवरती अभिषेक करून झाल्यानंतर देवी पार्वतीचं विधिवत पंचोपचारे पूजन करायचं आणि महादेवांच्या पूजेसाठी आपल्याला जे जे साहित्य लागणार आहे ते आपण घेतलेलंच आहे. जर तुम्हाला 108 बेलपत्र मिळाली तर शिवाष्टोत्तर नामावली म्हणत म्हणत तुम्हाला एक एक बेलपत्र अर्पण करायचं आहे. बेलपत्र घेत असताना ते कुठेही किडलेलं, तुटलेलं, फाटलेलं नसावं याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. आणि शिवाष्टोत्तर नामावली तुम्ही पठण करू शकता किंवा श्रवण करत एक एक बेलपत्र महादेवांना अर्पण करायचं. महादेवांना पांढरी फुलं अर्पण केली जातात. पांढऱ्या फुलांमध्ये धोत्र्याचं फूल जे आहे ते महादेवांना अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे श्रावण सोमवारी जर तुम्हाला धोत्र्याचं फूल मिळालं तर उत्तम आहे, नाही मिळालं तर धोत्र्याचं फळ तुम्ही अर्पण करू शकता. धोत्र्याचं फळ देखील त्यांना तितकंच प्रिय आहे. बघा, महादेवांना ज्यावेळेस आपण बेलपत्र अर्पण करतो, बेलपत्राचं जे देठ आहे, देठाचा भाग हा उत्तर दिशेला असावा आणि खालचा गुळगुळीत निमुळता भाग आहे तो शिवलिंगावरती अर्पण करावा. अशा पद्धतीने बेलपत्र जे आहे ते महादेवांना अर्पण करण्याची योग्य पद्धत आहे. पण तुम्हाला एकच बेलपत्र मिळालं तर एकाच बेलपत्रावरती तुम्ही शिवांची 108 नावं घेऊन ते बेलपत्र महादेवांना अर्पण करू शकता. श्रावणातील पहिल्या सोमवारी शिवामूठ जी आहे ती तांदळाची आहे. शिवामूठ जी आहे ती ओली करून म्हणजेच पाण्याने ओली करून अंगठा आपला वर करून ती शिवामूठ अर्पण केली जाते आणि बऱ्याच ठिकाणी खाली अंगठा करून शिवामूठ अर्पण केली जाते. शिवामूठ अर्पण करत असताना एक मंत्र आपल्याला बोलायचा असतो. तो मंत्र तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे. शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा, सासू सासरा धीरा भावा ननंद जावा भ्रतारा नावडतीची आवडती कर रे देवा, अशी प्रार्थना करायची. 3 वेळा किंवा 1 वेळा तुम्ही महादेवांना शिवामूठ जी आहे ती अर्पण करायची आहे. पहिल्या श्रावण सोमवारची शिवामूठ ही तांदळाची आहे. तांदूळ तुम्हाला ओले करून अंगठा वर करून अशा प्रकारे हा मंत्र बोलत शिवामूठ अर्पण करायची. महादेवांना पांढऱ्या रंगाची फुलं अर्पण करायची, धोत्र्याचं फळ अर्पण करायचं, पांढऱ्या रंगाची मिठाई किंवा तुम्ही एखादं फळ किंवा दूध साखरेचा नैवेद्य महादेवांना आवर्जून अर्पण करायचा आहे. त्यानंतर महादेवांना तुम्हाला ओवाळायचं आहे आणि महादेवांची आरती करायची आहे. सगळ्यात आधी गणपतींची आरती करायची आणि आपण अन्नपूर्णा देवीची देखील मूर्ती या पूजेमध्ये ठेवलेली आहे. त्यामुळे आपल्याला दुर्गे दुर्घट भारी ही आरती करायची आहे आणि महादेवांची सगळ्यात शेवटी आरती करायची. आरती करत असताना ही आरती तुम्ही कापूर लावून करू शकता, कारण महादेवांना कर्पूर आरती अतिशय प्रिय आहे. त्यामुळे तुपाच्या फुलवातींनी महादेवांना ओवाळून घ्यायचं आणि त्यानंतर सगळ्यात शेवटी महादेवांची कर्पूर आरती करायची. कर्पूर आरती करत असताना लवलवती विक्राळा ब्रह्मांडी माळा ही आरती तुम्ही म्हणू शकता किंवा महादेवांची जी आरती तुम्हाला येते ती आरती म्हणत महादेवांची अशी आरती तुम्हाला करायची आहे आणि महादेवांकडे मनोमन प्रार्थना करायची. घराच्या सुख समृद्धीसाठी, भरभराटीसाठी महादेवांकडे मनोमन प्रार्थना करायची. महादेव जे आहे ते भक्तांच्या भोळ्या भक्तीने किंवा छोट्या मोठ्या सेवेने देखील प्रसन्न होतात, म्हणूनच त्यांना भोलेनाथ असं म्हणतात. श्रावणातील प्रत्येक सोमवारी सकाळी किंवा संध्याकाळी प्रदोष समयी तुम्ही अशी महादेवांची विधिवत पूजा करायची आहे. महादेवांची अशी पूजा केल्याने घरामध्ये सुख समृद्धी भरभराट येते आणि जोही नैवेद्य आपण अर्पण करणार आहोत त्यासोबतच आपल्याला एक अतिशय महत्त्वाचा नैवेद्य आणि सेवा देखील करायच्या असतात, तरच आपण केलेल्या सेवेचं फळ हे आपल्याला मिळतं. हे कोणतं आपण जाणून घेऊयात. अशा पद्धतीने आपल्याला घरच्या घरी श्रावणातील सोमवारी महादेवांची पूजा करायची आहे. आता ही पूजा केल्यानंतर सेवा कोणकोणत्या करायच्या, या ज्या सेवा मी सांगणार आहे त्या सेवा तुम्ही पूजा करत असताना देखील करू शकता. कारण म्हणजे काही मंत्रोच्चार जे आहेत ते पूजेदरम्यान जर आपण उच्चारले तर त्याचा अधिक प्रभाव होतो. आता महादेवांवरती अभिषेक जरी सुरू असेल तेव्हा देखील तुम्ही मंत्रोच्चार म्हणजे ह्या ज्या सेवा आहेत त्या तुम्ही करू शकता. मी अगदी तसंच करते. रोजची देवपूजा करत असताना काही मंत्रोच्चार मी पठण करत असते, जेणेकरून मला असा वेगळा वेळ काढून तिथे बसावं लागत नाही आणि आपल्याही डोक्यात इतर विचार येत नाहीत, कारण आपल्या मुखामध्ये देवाचं नाव असेल तर आपली पूजा देखील सफल होते, ती फलित होते. म्हणून महादेवांची पूजा करत असताना हे मंत्रोच्चार किंवा ह्या ज्या सेवा आहेत ते तुम्ही नक्की करू शकता. श्रवण करत महादेवांची पूजा केली तरीही चालेल, तुमच्या हातून सेवा घडेल, कारण कानावर जरी पडल्या तरी संपूर्ण आवाज जो आहे तो घरामध्ये फिरत असतो आणि यामुळे घरातली नकारात्मकता दूर होते. त्यामुळे ह्या सेवा तुम्हाला करायच्या आहेत. तर सगळ्यात पहिली जी सेवा आपल्याला करायची आहे ती म्हणजे द्वादश ज्योतिर्लिंगम स्तोत्र. हे जे स्तोत्र आहे नित्यसेवा स्तोत्र मंत्र या पोथीमध्ये दिलेलं आहे. अगदी 4 ते 5 ओळीचं हे स्तोत्र आहे, ज्यामध्ये महादेवांची 12 ज्योतिर्लिंगाचं नाव उच्चारण केलेलं आहे आणि पहिल्या सोमवारी आपण ही सेवा केल्यामुळे आपल्याला त्याचे अनेक पटीने लाभ होतात. आपण जरी 12 ज्योतिर्लिंगाला जात नसलो तरी ज्योतिर्लिंगांची नावं जरी घेतली तरी अनेक पापांमधून आपली मुक्तता होत असते. महादेवांचे भरभरून असे आशीर्वाद आपल्याला मिळतात. त्यानंतर बघा, रुद्राभिषेक देखील श्रावणातील सोमवारी, तसं तर श्रावणामध्ये कोणत्याही दिवशी तुम्हाला असं वाटलं या दिवशी मला वेळ आहे तर तुम्ही रुद्राभिषेक करू शकता. श्रावणातील प्रत्येक दिवस हा शुभ आहे. पण श्रावण सोमवारी देखील रुद्राभिषेक केला जातो. रुद्राभिषेक कसा करावा यावरचा डिटेल व्हिडिओ चॅनलवरती आहे. कोणकोणत्या सेवा करायच्या आहेत रुद्राभिषेकादरम्यान ते देखील मी शेअर केलेला आहे. तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. ह्या सगळ्या सेवा ज्या आहेत ते यूट्यूबवरती आहेत, तुम्ही लावून देऊ शकता आणि रुद्राभिषेक जो आहे तो करू शकता. रुद्राभिषेक करण्यासाठी गळतीचा वापर करायचा, कारण ती सेवा साधारण 1.5 ते 2 तास चालते, म्हणून मग त्या सेवेसाठी तुम्हाला गळतीचाच वापर करायचा असतो. तर गळती अजून तुम्ही घेतलेली नसेल तर नक्की आणा आणि एकदा तरी श्रावणामध्ये तुम्ही रुद्राभिषेक आवर्जून करा. यामुळे काय होतं की घरामध्ये असलेले आजारपण, तुमच्या घरामध्ये व्यसनाधीन लोक असतील किंवा सतत घरामध्ये वादविवाद, भांडण, कलह होत असतील ते बऱ्याचशा प्रमाणामध्ये रुद्राभिषेकाच्या सेवेमुळे कमी होतात. आणि ते पाणी जे आहे ते तुम्ही तुमच्या घरातील एखादी हट्टी तापट व्यक्ती असेल, आजारी व्यक्ती असेल किंवा एखादी व्यसनाधीन व्यक्ती असेल, तिला जर हे तीर्थ रुद्राभिषेकाचं प्यायला दिलं ना तर त्याचा राग शांत होतो, व्यसन दूर होतं, आजारपण दूर होतं. एवढं हे प्रभावी असं रुद्राभिषेकाचं पाणी असतं. त्यामुळे रुद्राभिषेक नक्की करा. मी दरवर्षी श्रावणामध्ये करते आणि मला खूप सुंदर अनुभव आहे रुद्राभिषेकाचा. त्यामुळे प्रत्येकाने ही सेवा करावी. आपण रुद्राभिषेक नेहमी नाही करत, महाशिवरात्री असेल किंवा श्रावणातील सोमवारी किंवा श्रावण महिन्यामध्ये एखाद्या दिवशी शिवरात्री येते, श्रावणातील शिवरात्री जेव्हा येते तेव्हा तुम्ही करू शकता. तर ह्या ज्या सेवा आहेत त्या करायच्या आहेत. त्याचबरोबर बघा तुम्हाला शिवलीलामृताचं पारायण करणं शक्य झालं तर ते करा. अतिशय उच्च कोटीची सेवा आहे. शिवलीलामृताचं पारायणाची छोटीशी पोथी किंवा ग्रंथ मिळतो, तो तुम्हाला आणायचा आहे. तुम्ही तुमच्या वेळेनुसार ही सेवा करू शकता, फक्त दुपारी 12 ते 12:30. पण बघा महादेवांची सेवा ही सकाळी म्हणजे खूप सकाळी म्हणजे ब्रह्ममुहूर्तापासून ते सकाळी 10 पर्यंत किंवा प्रदोषकाळी करावी किंवा तुम्ही अगदी रात्री पण करू शकता. त्यामुळे असं काही बंधन नाही की तुम्हाला पारायण याच वेळेत करायचं आहे किंवा त्याच वेळेत करायचं आहे. पण प्रदोषकाळी केलं तर उत्तम आहे. तुम्ही तुमची सगळी घरातली कामं आवरून घेतल्यानंतर निवांत शांत चित्ताने तुम्ही शिवलीलामृताचं पारायण करू शकता. आता पारायण करणं शक्य नसेल तर शिवलीलामृतातील 11वा अध्यायाचा एक छोटीशी पोथी मिळते किंवा त्या पोथीमध्येच जर शिवलीलामृताच्या पारायणाची पोथी तुमच्याकडे असेल त्या पोथीमध्ये असलेला 11वा अध्याय पठण करावा. यामुळे काय होतं, रुद्र पठणाचं तुम्हाला संपूर्ण फळ मिळतं. एवढं महत्त्व शिवलीलामृतातील 11व्या अध्यायाचं आहे. त्यामुळे ही पण सेवा तुम्ही करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. पुरुष सेवा करणार असतील तर त्यांनी ओम नमः शिवाय मंत्र जपावा. स्त्रिया जप करणार असतील तर नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. त्याचबरोबर तुम्ही महामृत्युंजय मंत्राचा जप करू शकता. जी जमेल ती सेवा तुम्हाला श्रावण सोमवारी करायची आहे. श्रावण सोमवारी विनायक चतुर्थी देखील आलेली आहे. त्यामुळे श्रावणातील सोमवारी तुम्हाला महादेवांच्या सेवेसोबत त्यांचे पुत्र गणपतींची देखील सेवा करायची आहे. दुर्वा गणपती व्रत या दिवशी केलं जातं. तर त्यावरचा व्हिडिओ मी लवकरच शेअर करेल. पण महादेवांच्या सेवेसोबत गणपतींची सेवा करायला विसरू नका. उपवास जरी नाही केला तरी ज्या काही मी सेवा तुमच्यासोबत शेअर करेल त्या तुम्ही नक्की करू शकता. आता या दिवशी महादेवांना नैवेद्य कोणता अर्पण करावा? सकाळी तर आपण दूध साखरेचा असा किंवा पांढरी मिठाई किंवा एखादं फळ अर्पण करू शकतो. पण ज्यावेळेस आपण उपवास सोडतो त्यावेळेस आपापल्या प्रथे परंपरेनुसार नैवेद्य महादेवांना अर्पण करावा. आता माझ्या माहेरी सांगायचं झालं तर बघा, मुळ्याची भाजी केली जाते. मुळ्याची चटणी केल्याशिवाय उपवास सोडला जात नाही. तुमच्याकडे तशी पद्धत असेल तर तुम्ही करू शकता. काही ठिकाणी कारल्याची भाजी खाऊन हा उपवास सोडला जातो. प्रत्येकाने आपापल्या प्रथे परंपरेनुसार उपवास सोडावा. सासरी माझ्या असं काही नाही, पण मला माहेरची सवय आहे, मुळ्याची चटणी मी करत असते. त्यामुळे श्रावण सोमवारी उपवास सोडताना मी मुळ्याची चटणी देखील ठेवते.
दिवशी
त्या तुमच्या घरातील नैवेद्यासोबत दही भाताचा नैवेद्य अर्पण करावा.
भात घ्यायचा, त्यावरती दही टाकायचं, साखर वगैरे नाही टाकली तरी चालते. आणि महादेवांना नैवेद्य अर्पण करत असताना तुळशीपत्र ठेवायचं नसतं, हे सगळ्यांनाच माहिती आहे. हा नैवेद्य तुम्ही महादेवांना आवर्जून दाखवायचा आहे, याशिवाय महादेवांची सेवा जी आहे ती पूर्ण होणार नाही. प्रदोष व्रत जर तुम्ही करत असाल तर त्यावेळेस पण तुम्ही बघितलं असेल की महादेवांना दही भाताचा नैवेद्य अर्पण केला जातो. आणि हे सगळं तुम्हाला श्रावणातील पहिल्या सोमवारी करायचं आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने महादेवांची सेवा उपासना करायची आहे आणि महादेवांना नैवेद्य अर्पण करायचं आहे, महादेवांची उपासना करायची आहे, शिवामूठ अर्पण करायची आहे. घरी अर्पण करा, तसंच जवळ असलेल्या मंदिरामध्ये जाऊन शिवामूठ अर्पण करा. महादेवांकडे भक्तिभावाने तुमच्या ज्या इच्छा मनोकामना आहेत त्या पूर्ण व्हाव्यात अशी प्रार्थना करा. आणि याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथं सेंड करते. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि तुम्हा सर्वांना येणाऱ्या श्रावणातील पहिल्या सोमवारच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ.